आता जे कमलाचे नगराध्यक्ष म्हणून खरं म्हणजे मी आज जनतेला नम्रपणे आव्हान करतो कारण आता आपण या प्रेमायसिसमध्ये आहे बुत बुथवर आहे त्यामुळं आज प्रचाराची यंत्रणा काल रात्रीपर्यंत संपलेलीच आहे परंतु मी नम्रपणे आव्हान करतो सर्व जनतेला की जी आमची मंगळ्याची जनता सर्व सुध्नी जनता आहे त्यामुळे शंभर टक्के हे आतापर्यंत आमच्या पाठीमागं राहिलेलीच आहे आणि मलाही खात्री आहे की या ठिकाणी आज मी लोकांना आव नम्रपणे आव्हान करतो की जास्तीत जास्त आपल्या मंगळ्याचा विकास करण्यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं असं हो नम्र आव्हान करतो की आता म्हटलं पाठिंबा म्हणण्यात येत होतं की समाधान अवतार हे कुठं तरी घरचे संबंध पाळतील वगैरे असं म्हणणार येतं पण आता कुठं तर असं वाटतंय का तुम्हाला आजपर्यंत आता आज मतदानाचा दिवस आहे आणि हा लोकशाहीचा आनंदोत्सव हो आहे आज त्यामुळे आपण अशा ज्या गोष्टी आपण बोलता की कालपर्यंत आम्ही त्याला उत्तर दिलेली आहेत आणि त्याची उत्तर तुम्हाला आता नक्कीच आजच्या पेटीत शंभर टक्के ते आज बंदिस्त होतील आणि उद्या आमच्या गुलालानंच तुम्हाला उत्तर देऊ पंढरपूर आणि मंगळवेडाचा पण गुलाल एकदाच लागणार दोन्ही गुलाल आमचे पंढरपूर नगरपालिका आणि मंगळवाडा नगरपालिका हे आमचे शंभर टक्के गुलाल लागेल मतदारांना आव्हान काय करतात मतदारांना नम्रपणे आव्हान करतो की आपल्या शहराच्या विकासासाठी जास्तीत जास्त लोकांनी आपण मतदान करावं ही नम्र आव्हान करतो